नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, Arogya Vibhag Pune महानगरपालिका N U H M. बघा, पुणे महानगरपालिकेमध्ये आपल्याला ही एक जाहिरात निघालेली आहे आणि नोकरीचं ठिकाण पुणे आहे आणि वेतन जे आहे ते वेगवेगळ्या पदांकरता सतरा हजार ते पंच्याहत्तर हजार रुपये इतकं तुम्हाला वेतन मिळेल. सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथं कंत्राटी पद्धतीवरती ही पदं आहेत, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय बालरोग तज्ञ पूर्ण वेळ दोन जागा आहेत, पब्लिक हेल्थ मॅनेजर चार जागा आहेत, प्रयोगशाळा तंत्रज्ञ दहा जागा, फार्मासिस्ट तीन जागा, बहुउद्देशीय आरोग्य सेवक चौसष्ट जागा आहेत आणि याच्याकरता बघा अठरा हजार रुपये वेतन आहे. याच्यामध्ये बघा आपलं एमबीबीएस झालं असेल तर बालरोग तज्ञ या पदाला अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त ही पहिली दोन पद एमबीबीएस पदाकरता आहेत आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ जे आहे ते तुमचे बीएससी पदवी आणि डीएमएलटी उत्तीर्ण असल्यास तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. फार्मासिस्ट साठी बघा D pharmacy M P S M S P C oblique P C I counselling कडील नोंदणी अनिवार्य, त्याशिवाय अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल असं सांगितलंय. बहुउद्देशीय आरोग्य सेवक याच्यामध्ये बारावी सायन्स प्लस तुमचा पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स हा गव्हर्नमेंटच्या रेकग्नाइज इन्स्टिट्यूट मधनं झालेला असावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये एकूण अशा त्र्याऐंशी जागा आहेत आणि गुणवत्तेनुसार निवड करण्यात येणार आहे. अर्ज दाखल करण्याची पद्धत ऑफलाईन असून या संदर्भातली अधिकृत जाहिरात ही W W W dot P M C dot G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. याच्यामध्ये अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा Integrated Health and Family Welfare Society for Pune Municipal Corporation, नवीन इमारत, चौथा मजला, शिवाजीनगर, पुणे चारशे अकरा झिरो झिरो पाच. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्याला अधिकृत जाहिरात ही W W dot P M C dot G O वरती उपलब्ध आहे, तिथून आपण ती डाउनलोड करू शकता किंवा आपल्याला हवे असल्यास नक्की आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.